महाराष्ट्रामध्ये सध्या talsari आणि डहाणू हे दोन ठिकाणं सध्या जोरदार चर्चेत आहेत, कारण या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून, खरं तर आठवड्यांपासून वारंवार भूकंपाचे धक्के बसतात. हे नक्की भूकंपाचे धक्के का बसतात? या भूकंपाच्या धक्क्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निश्चितच निर्माण झालंय, त्यांचं काही नुकसान सुद्धा झालंय, मग त्याची भरपाई कोण देणार? या सगळ्या घटनांना प्रशासन किती तयार आहे, काय तयारी प्रशासनाने नेमकी केलेली आहे आणि मुळातच हे भूकंपाचे धक्के का बसतात, या सगळ्याचा मागोवा आज आपण झी 24 तासच्या भूकंप जनजागृती परिषद या कार्यक्रमात करणार आहोत. माझ्याबरोबर इथे सहाय्यक जिल्हाधिकारी सुद्धा आहेत, पोलीस उपअधीक्षक सुद्धा आहेत, तसंच भूकंपाचे अभ्यास करणारे शास्त्रज्ञ सुद्धा या ठिकाणी आहेत अर्थात, आणि याबरोबर स्थानिक लोक सुद्धा आहेत. त्यांना नक्की या भूकंपाच्या धक्क्यामुळे काय वाटतंय या सगळ्या प्रतिक्रिया आपण या झी 24 तासच्या भूकंप जनजागृती परिषदेच्या मार्फत आपण करणार आहोत. सुरुवात करूया आपण सर्वसामान्य नागरिकांपासून. मला सांगा की कशा पद्धतीने या ठिकाणी भूकंपाचे धक्के गेल्या काही दिवसापासून बसतात, काय तुम्ही अनुभवताय?
गेल्या 2 महिन्यापासून palghar जिल्ह्यातील talsari भागामध्ये सतत भूकंपाचे झटके जाणवत आहेत आणि गेल्या शुक्रवारी आम्ही ज्या भागामध्ये राहतो डहाणूसारख्या भागामध्ये पण भूकंपाचे झटके लागल्यामुळे लोकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
मी नरेशवाडी लर्निंग सेंटर म्हणून आमच्या इकडे तिकडे एक कॅम्पस आहे, सोमया ट्रस्टतर्फे आम्ही शाळा चालवतो. तर सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे ते शिक्षणाचं झालेलं आहे.
बर
मुलं शिक्षणापासून वंचित आहेत.
बर, आणखी काही नागरिक आपल्या बरोबर आहेत, काय अनुभवताय तुम्हाला आणि खरं तर ह्या सगळ्या भूकंपाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची काय तयारी वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिसते का, प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रशासनाने तयारी करण्यामध्ये उशीरच लावला असं मला वाटतं आहे, कारण की गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून हे भूकंपाचे धक्के येत आहेत. पण गेल्या शुक्रवारी जे 7 भूकंप आले त्यानंतर प्रशासन हे जागे झालेलं आहे आणि आत्ताच आमचे जिल्हाप्रमुख माननीय राजेशभाई शहा हे धुंदलवाडी एरियामध्ये फिरत आहेत. तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला तिथून अशा आल्या की NDRFच्या जवानांनी तिथे 1000 व्यक्तींमागे एक तंबू लावलेला आहे आणि त्या एका तंबूमध्ये 10च व्यक्ती राहतात, मग इतरांसाठी काय?
11 मिनिटं झाली तर मला सांगशील ना, 15 मिनिटांपासून थांबतो. बर बर
तर आमचा असा प्रश्न आहे की तुम्ही काही निकष लावले आहेत का की त्या निकषाप्रमाणे त्या 1000 व्यक्तींमागे एकच तंबू लावा आणि इतरांच्या सोयीसाठी मग आपण काय करणार आहोत?
बर
आणि त्या पद्धतीने समजा आपण जे NDRFचे जवान आहेत ते आपण धुंदलवाडीमध्येच दिलेले आहेत. या डहाणू शहरामध्ये जर उदाहरणार्थ काही आपत्कालीन परिस्थिती आली तर त्यासाठी प्रशासन हे सज्ज आहे का, हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे.
बर, काही ज्येष्ठ नागरिक आपल्या बरोबर आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीचा तुम्ही सगळा अनुभव घेताय?
साहब ऐसा हो गया हमारा, अभी शुक्रवार को जो आया था ना, वो सब बर्तन वगैरह सब हलने लगे और हम पलंग पे सोए तो नीचे आ गया। और इधर एक संजय नगर और एक लोनीपाड़ा, उधर सब जगह सब आया, तो बहुत जरा हमको डर हो गया, क्या करने का कैसा करने का, वो अपने को अभी कोई अपना मिलना चाहिए।
मागे जाणार का?
पुढील रूपरेषा अशा प्रकारची ठेवायला पाहिजे की गावामध्ये घबराटपणा जे झालेला आहे त्यांना शांततेने कसं राहता येईल आणि त्याची पुढील सोय कशा प्रकारे केली जाईल ही दक्षता शासनाकडून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
या होत्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया. मुळातच भूकंप का होतात हे आता आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. या विषयाचे अभ्यासक महेश आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल की भूकंपाचे धक्के का बसतात? साधारण भूजचा भूकंप असेल, त्याची काही लाईन असेल, त्याचा काय इकडच्या भूकंपाशी संबंध आहे का? नक्की याची कारणं काय आहेत, थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच. मुळात असं आहे, भूकंपाचं कारण जे आहे ते पृथ्वीच्या परिवलनाची म्हणजे फिरण्याची जी गती आहे ती काही मायक्रोसेकंड्सनी कमी झालेली आहे आणि अशी जेव्हा जेव्हा गती ही कमी होते तेव्हा तेव्हा पृथ्वीवर भूकंप वाढतात. आता अमेरिकन सरकारची USGS गव्हर्नमेंटची www.earthquaketrack.com म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर जानेवारी 2018मध्ये 38,000 भूकंप 1.5 रिश्टर स्केलपेक्षा जास्त क्षमतेचे 365 दिवसामध्ये होत होते. आज जर तुम्ही तिथं जाऊन बघितलं तर 89,600 समथिंग तिथं भूकंप होत आहेत. ते येणाऱ्या 1-2 वर्षाच्या काळात हे भूकंप वाढत राहणार आहेत. तो इफेक्ट आहे, म्हणजे ते कोणी भूकंप कोणी अचूक प्रेडिक्ट करू शकत नाही, किती तारखेला किती वाजता येईल हे कोणी अंदाज व्यक्त करू शकत नाही. पण भूकंप येणार आहे याच्यावर फक्त आपल्याकडे असंच आहे की आपण प्रिपेअर्डनेस म्हणजे भूकंप आल्यावर काय करायचं याबाबत आपण काळजी कशी घ्यायची याबाबत लोकांना मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी, उपजिल्हाधिकारी साहेबांनी इथे जी काही सेमिनार्स अरेंज केलेली आहेत म्हणजे त्यातून ते मार्गदर्शन द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यातून लोकांनी बोध घ्यावा आणि आपला आणि स्वतःचा आणि इतरांचा जीव वाचवावा यातून.
आपल्याबरोबर NDRFचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. ते खरं तर गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी ठाण मांडून आहेत किंवा आणि या ठिकाणी विविध प्रकारे लोकांमध्ये जाऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. क्या बताएंगे, लोगों को अभी आप अवेयर कर रहे हैं, लोगों का रिस्पॉन्स कैसे आ रहा है, लोगों में अभी भी डर फैला हुआ है इस भूकंप के वजह से?
जैसे कि इस क्षेत्र में कुछ दिन पहले से भूकंप की झटका रिपीटेडली होता रहता है, जिससे पब्लिक यहाँ पर भयभीत है। उस पब्लिक के अंदर जो भय है उस भय को दूर करना और उसके बारे में सरकार की तरफ से लिए गए पदक्षेप, जैसे हमको यहाँ बुलाना और हमें ऑन सीन में डिप्लॉयमेंट देना, पब्लिक के मन में जो भय है उसको दूर कराने के लिए जो स्टेप्स लिया गया है गवर्नमेंट की तरफ से, बहुत अच्छी बात है। और हम इस माध्यम से पब्लिक को, आपके माध्यम से पब्लिक को ये कहना चाहते हैं, इससे पैनिक होने की कोई आवश्यकता नहीं है। जो भी झटका आ रहा है वो इतना हैवियर नहीं है जो हमारे लिए हार्मफुल हो सके इन फ्यूचर में, लेकिन जो लाइटली चीज़ है उसको भी नेग्लेक्ट नहीं करना चाहिए। घर के अंदर किसी भी छोटी सी क्रैक हुआ है वो धीरे धीरे इम्पैक्ट मतलब स्प्रेड हो सकता है, उसको भी नेग्लेक्ट नहीं करना है। लेकिन अपना सेफ्टी को हमेशा ध्यान रखते हुए अपना परिवार के साथ सुरक्षित रहना है। जो डायरेक्शन हम लोग अवेयरनेस प्रोग्राम के अंतर्गत दे रहे हैं उसको फॉलो करना जरूरी है।
या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका आहे ती म्हणजे प्रशासनाची.
प्रशासनानं काय तयारी केलेली आहे? गेल्या काही दिवसातील भूकंपाचे सगळे धक्के अनुभवले किंवा घटना लक्षात घेतल्या, प्रशासन कसं तयार आहे हे आपण सहाय्यक जिल्हाधिकारी सौरभ आपल्या बरोबर, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तयारी केली? आपने यहाँ पे प्रिपरेशन कैसे किया है?
आपण 4-5 स्टेप्स घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक आहे, लोकांची मागणी अशी होती की ते बाहेर झोपतात, तो आपण त्यासाठी 2-3 स्टेप्स घेतलेले आहे. एक तर हे आहे की जे NDRFची टीम आणली आहे 200 टेंट, ते आपण वाटप केलेले आहे ग्रामपंचायत मार्फत. आपण सरपंचला दिले होते, ग्रामपंचायतला दिले होते, त्याने पाळे पाळे वाईज दिलेले आहे.
ओके.
आणि याच्या व्यतिरिक्त आपण बॅम्बूचे टेंटची पण नियोजन केलेलं आहे. ते आपण आश्रमशाळामध्ये उभे करतो, कारण की ते बॅम्बूचे टेंटमध्ये 60-70 लोक येऊ शकतात, तो तिथे आपण शाळा चालवू शकतो.
ओके.
3-4 मोठे
फिरवला तरी चालेल, बाईक सलग होत असेल म्हणून.
प्रकल्प आहे, जसे रिलायन्स गॅस पाईपलाईन आहे, खुर्जा डॅम आहे, तारापूर अटॉमिक पॉवर सेंटर आहे.
हां, पॉवर स्टेशन.
तो त्यांच्याकडून जिल्हा अधिकारी महोदयाने रिपोर्ट घेतलेली आहे की तुमचे जे डिझास्टर मिटिगेशन जे स्टेप्स आहेत ते कोणकोणते आहेत, तो त्यांची रिपोर्टप्रमाणे आपण त्यांच्याकडे स्टेप्स घेणार.
आपण ही प्रशासनाची तयारी बघितली, खूप मोठी तयारी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आता मुद्दा एवढा आहे की या ठिकाणी जी घरं आहेत ती घरं अर्थात जुन्या काळातली आहेत किंवा आत्ताच बांधलेली आहेत, ती भूकंपरोधक आहेत का हे आपण शास्त्रज्ञ महेश यांच्याकडनं जाणून घेऊया. तुमचा या विषयाचा अभ्यास आहे, भूकंपरोधक घरं कशी असतात हे तुम्ही सगळं जगाला दाखवून दिलेलं आहे. पण मग इकडची रचना तशी आहे का? म्हणजे भूकंपाचा असं होऊ नये, उद्या मोठा धक्का आला तर इथे अर्थात नुकसान मोठं होऊ शकतं का? आपलं काय या ठिकाणचा अंदाज आहे, आपण काय काय बघितलंय, थोडक्यात काय सांगा?
नक्की महाराष्ट्राला झोन 3 मध्ये ठेवलेलं आहे. NDMA बरोबर चेअरपर्सन प्रधानमंत्री असतात NDMAचे, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी, त्यांच्याबरोबर माझा गेली काही वर्ष पत्रव्यवहार आहे. झोन 3 मधून तुम्ही झोन 5 किंवा झोन 6 मध्ये ठेवा महाराष्ट्रातले काही विभाग, कारण झोन 3 मध्ये ठेवलेलं असल्यामुळे 4 रिश्टर स्केलला टिकतील असं डिझाईन करून इमारती बांधल्या जातात.
बूम थोडा खाली कर.
ऍक्च्युअली आता हे जे भूकंप होत आहेत 4 रिश्टर स्केलला फक्त इमारत हलते, खिडक्या दरवाजे हलतात, पण जेव्हा 6 रिश्टर स्केलचा, जसा किल्लारीला 6.2 रिश्टर स्केलचा भूकंप आला होता, तेवढा मोठा भूकंप जर आला, palghar च नाही मुंबई, भुज, कच्छ इथं कुठेही जरी आला तरी झोन 3 मधल्या ह्या बिल्डिंग असल्यामुळे 6 रिश्टर स्केलला ह्या इमारती टिकणार नाही. तर 6-6.5 रिश्टर स्केलला टिकतील अशा पद्धतीचं डिझाईन करून इमारती बांधण्याबाबत शासनाने आता मॅन्डेटरी करणं काही भागांमध्ये तरी आवश्यक आहे, कारण हे भूकंप थांबणार नाहीत, 2 वर्ष तर नक्कीच थांबणार नाहीयेत. पृथ्वीची गती कमी झालेली आहे, कोणी अभ्यास सांगेल तुम्हाला. दुसरी सगळ्यात एक महत्वाची गोष्ट माझ्या लक्षात आणून द्यायची की उपजिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी आता फार छान काम करतायत, पण तरीही एकंदरीत आपल्या देशामध्ये आपत्ती व्यवस्थापनाचा थोडासा एक चुकीचा किंवा चुकीचाच अर्थ घेतला जातोय असा की आपत्ती आल्यानंतर, माणसं मेल्यानंतर आम्ही काहीतरी जिवंत आहेत त्यांना मदत करणार, अशी ही मदत न राहता आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपत्तीपूर्व, म्हणजे आपत्ती आता आपल्याला palghar डिस्ट्रिक्टमध्ये दिसते, मुंबई ठाणा सुद्धा फॉल्ट आहे तिथं, तर तिथं आपत्तीपूर्व लोकांना काय करायचं तेच माहिती नसतं. म्हणजे आता एक क्रिस्टल प्लाझा म्हणून इमारतीमध्ये मुंबईला आग लागली होती, तेव्हा एका 10 वर्षाच्या मुलीने वाचवलं अनेक लोकांना. का तर तिने एक प्रेझेंटेशन अटेंड केलं होतं, ज्यामध्ये तिच्या असं लक्षात आलं की आपल्याला जर वाचायचं असेल, धुरामध्ये गुदमरून लोक मरतात आगीने मरण्यापेक्षा, तर अशा वेळेला ओला कपडा नाकाभोवती गुंडाळायचा, जेणेकरून धुराने गुदमरून मरायला होणार नाही. अशा पद्धतीचं ट्रेनिंग तिने घेतलं होतं. तिने स्वतःच्या कुटुंबाला वाचवलं, अजून 7-8 लोकांना वाचवलं, फायर ब्रिगेडच्या सुद्धा एका माणसाला वाचवलं. तसंच माझं असं म्हणणं आहे आणि ते मी नमूद केलेलं आहे आणि ती सुरुवात झालेली आहे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी जरे साहेब, नारनवरे साहेब यांच्याकडून, की लोकांना तुम्ही अवेअर करा, नक्की भूकंप आल्यावर काय केलं पाहिजे आणि काय करायला नको. ते आता सेमिनार्स माझी सुरू झालेली आहे.
सगळ्यात पहिलं कुठलीही घटना घडली की सगळ्यात पहिली घटना समजते किंवा त्या ठिकाणी पोहोचणारी यंत्रणा असते ती म्हणजे पोलीस यंत्रणा. आपल्याबरोबर पोलीस उपअधीक्षक या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल की स्थानिक पातळीवर तुमचा या ठिकाणचा अनुभव कसा आहे किंवा आता कशा पद्धतीने तुमची तयारी चालू आहे? म्हणजे काही झालं तरी, भूकंप लागला, आग लागली तरी लोक पोलिसांना फोन करतात. खरं तर पोलिसांचं काम नाहीये, बाकीच्या यंत्रणेचं काम आहे, पण प्रत्येक वेळेला तुम्हाला तोंड द्यायची गरज वेळ येते, तुम्ही कसे तयार आहात?
लोक बाहेर झोपतात आता भूकंप होत असल्यामुळे, तरी त्यांच्या सुरक्षिततेसाठी देखील आम्ही त्याप्रमाणे पेट्रोलिंग करत आहोत आणि त्यांना काही इजा होणार नाही, त्यांना काही नुकसान होणार नाही या देखील आम्ही काळजी घेत आहोत.
ओके, हे आपण मगाशी नागरिकांच्या प्रतिक्रिया बघितल्या. प्रशासनानं मग जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस असतील किंवा NDRF असेल यांची तयारी आपण या ठिकाणी बघितली. आता हे सगळं नेमकं सगळं व्यवस्थित चालू आहे का, नेमका या ठिकाणी वातावरण कसं आहे, हे आपण एका त्रयस्थ नजरेतून आपण बघूया, पत्रकारांच्या नजरेतून बघूया. ज्येष्ठ पत्रकार, स्थानिक पत्रकार या ठिकाणी आपल्या बरोबर, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. हे जे काय चाललंय कसं तुम्ही या सगळे बघता, आपण खरोखर तयार आहोत का?
मागच्या 20 जानेवारीला ह्या भागामध्ये एक धक्का बसला संध्याकाळी 6 वाजता, तो मोठा होता. त्यावेळेस काही घरांना आमच्या भागात भेगा गेल्या आणि परवा 1 फेब्रुवारीला जो धक्का बसला दुपारी 2 वाजता, त्या भेगा आणखीन वाढल्या असा माझा तिथे निरीक्षण आहे. आणि खास करून आता ह्या भागामध्ये जर सुरक्षाच्या दृष्टीने जर आपल्याला काळजी घ्यायची असेल तर ही जी घरकुलं झालेली आहेत ही एवढी निकृष्ट दर्जाची आहेत की किल्लारीपेक्षा पण वाईट परिस्थिती ह्या ठिकाणी जर मोठा भूकंप झाला तर येण्याची शक्यता आहे. आणि त्या दृष्टीने त्या लोकांना अलर्ट करण्याचं एक फार मोठं काम शासनाला करावं लागेल असं माझा स्वतःचा अनुभव आहे. तर त्या दृष्टीने शासनाने सतर्क राहिलं पाहिजे. आणि अवेअरनेससाठी आता जसं म्हणाले की गावागावात त्याप्रमाणे तशी दक्षता घेण्याच्या दृष्टीने तसा प्रयत्न केला पाहिजे. काल स्वतः मी कलेक्टर साहेबांसोबत धुंदलवाडीला होतो. धुंदलवाडीमध्ये खरोखर दहशतीचं वातावरण आहे, म्हणजे घरामध्ये लोक झोपत नाही वगैरे, रस्त्यावर झोपतात, हे सगळे वस्तुस्थिती मी तिथे पाहिली. परंतु अशाच पद्धतीने जर चालत राहिलं तर लोकांचा प्रशासनावरचा विश्वास उडून जाईल आणि त्या दृष्टीने प्रशासनाने आपला स्वतःचं काम पुढे घेतलं पाहिजे असं माझं मत आहे.
काही आणखी पत्रकार आपल्या बरोबर आहेत, आपले स्थानिक झी 24 तासचे प्रतिनिधी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. हर्षद, काय सांगशील की कसं हे सगळं वातावरण आहे, जे काय चाललंय ते योग्य दिशेने चाललंय का?
निश्चितच जर विचार केला आपण तर नोव्हेंबरपासून हे जे धक्के तिथे ह्या भागात जाणवत आहेत आणि त्याच्यानंतर प्रशासनाने हालचाली सुरू केल्या. खऱ्या अर्थाने प्रशासनाच्या ज्या हालचाली आहेत त्या मागच्या आठवड्यापासून जास्त ॲक्टिव्ह दिसायला लागलेल्या आहेत आणि प्रशासन जरी त्यांचं काम एका साईडला करत राहिलं तरी खऱ्या अर्थानं हे जे धक्के बसतात तो ग्रामीण भाग आहे, त्या भागामध्ये लोकांना लोकजागृती करणं हा महत्त्वाचा मुद्दा सध्या तरी आहे. त्याचप्रमाणे अफवा मोठ्या प्रमाणात पसरत आहेत, तर त्या अफवांवर कसं प्रशासन नियंत्रण ठेवेल किंवा लोकांपर्यंत त्यांना कसं पोचता येईल हे मोठं आव्हान सध्या तरी ह्या सर्व प्रशासनासमोर दिसतं.
इथे भूकंपाचे धक्के बसले आहेत, नुकसानाची काय परिस्थिती आहे, त्याचं स्टेटस काय आहे?
नुकसान काय म्हणजे तसं झालेलंच आहे, पण ते त्यांना त्यांना वैयक्तिक लेवलवरच जास्ती माहिती असेल. पण ज्याप्रमाणे आत्ता ऐकण्यात आलं त्याप्रमाणे शाळेत जायला मुलं खूप घाबरत आहेत, छोट्या मुलांना खूप भीती आहे. त्यामुळे नुकसानीच्या आधीची जी जी शक्यता असेल ती NSS, NCC अशा वेगवेगळ्या माध्यमातून प्रशासनाने अजून चांगल्या रीतीने मुलांना, शिक्षकांना समजावून द्यायची गरज आहे असं मला वाटतं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गॉड फॉरबिड earthquake होऊ नये, यदा कदाचित झालं, सगळं प्रशासन जरी अलर्ट असलं, इव्हॅक्युएशन झालं, तर मेडिकल फॅसिलिटी आपली कॅपॅसिटी आहे का त्या गोष्टीला हाताळण्याचं? ती कॅपॅसिटी आहे का आपल्याकडे? ह्या भागात रुरल सेक्टरमध्ये जो मेडिकल फॅसिलिटी दिली जाते आणि ह्या लेवलचं जर समजा घटना घडली तर ती हँडल करू शकतात का, ते पण आपण विचार केला पाहिजे.
काय सांगाल, आपण तयार आहोत का? बेसिकली तुम्ही पत्रकार आहात, स्थानिक सगळ्या वातावरणाचा तुम्हाला अभ्यास आहे चांगला.
नाही. हो, म्हणजे आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा जी आहे तिचं आपत्ती उद्भवल्यानंतरच कार्य सुरू होतं अशी परिस्थिती आहे. सध्या ही यंत्रणा दक्ष झालेली आहे, पण केव्हा 4.1 रिश्टर स्केलचा भूकंप आल्यानंतर आणि सलग 6 भूकंप आल्यानंतर. पण त्याच्या आधी जी जनजागृती करणे आवश्यक होती ती जराही केलेली नाही. किंबहुना अणुऊर्जा प्रकल्पामध्ये एक रंगीत तालीम होते आपत्कालीन परिस्थितीत, त्याच्याविषयी लोकांना काही माहिती नसतं. ती प्रशासन आपल्या स्तरावर, आता काय झालंय, आता प्रशासन दक्ष झालंय, पण त्याच्यामुळे आणखी भीतीत भर पडलेली आहे की बाबा हे तंबू आले आहेत, हे काय मोठी दुर्घटना घडणार आहे का? म्हणजे एकाच वेळी जनजागृती मोठ्या प्रमाणात जी करायला पाहिजे ती न केल्यामुळे गोंधळ आहे.
बरोबर. काय सांगाल की तयारी तर तुम्ही करत आहात, पण आता जे नुकसान झालंय त्याची भरपाई सरकार देणार का? एक साहजिकच कोणाच्या घराचं नुकसान झालं आपण मागणी करतो, तशी लोकांची अनेक मागण्या सुद्धा आल्या असतील यात शंका नाही, त्यावर आपण काय सांगाल आणि या पुढच्या काळामध्ये आपण किती प्रिपेअर आहोत, किती तयारी केली आपण?
तो ह्यासाठी नुकसान भरपाईसाठी आपण हे टीम नेमलेली आहे. ते शोधणार की कुठे कुठे किती नुकसान झालेलं आहे आणि याच्यानंतर त्याची रिपोर्टवर आपण GR प्रमाणे किती नुकसान भरपाई आपण करू शकतो ते आपण करणार. आणि याचे पुढे आपण काय करणार, एक तो आपण हेल्पलाईन नंबर ठेवलेला आहे प्रत्येक तहसीलमध्ये, डहाणू आणि talsari तहसीलमध्ये. तो हेल्पलाईन नंबरवर जर कोणी माणसाला काही पाहिजे, काही मदत पाहिजे तर ते कॉल करू शकतो, हे आपण केलेलं आहे. आणि याच्यानंतर आपण काय करणार की प्रत्येक वेळी ऑफिसर तो तिकडे नाही राहणार, पण आपण काय की कुछ काही माणसं आपण रिसोर्स पर्सन म्हणून तयार करणार. ते माणसं कोण कोण होणार, जे अंगणवाडी वर्कर्स आहे, जे शिक्षक आहे, जे ग्रामस्थ आहे, जे चांगले आहे, त्यांना आपण थोडा ट्रेनिंग देणार आणि त्यांच्याकडून आपण अवेअरनेस कॅम्पेन पण ठेवणार.
आपल्याकडे एनडीआरएफचे प्रतिनिधी आहेत. आता या पुढच्या काळात ते किती दिवस ठाण मांडून बसणार हे सुद्धा आपण त्यांना विचारूया. आप अभी यहाँ पे आ चुके हैं, आपकी टीम पूरी आपके साथ है, पूरा प्रिपरेशन आप करके यहाँ पे आए. अगले कितने दिनों तक आप यहाँ पे रहेंगे या बड़े भूकंप आने की आप राह देखेंगे, क्या कहेंगे?
जैसे कि इस घटना पे सभी व्यक्ति भयभीत हो रखे हैं, इससे दूर पाने के लिए इसका निष्कर्ष ये है, पब्लिक और सरकार दोनों के बीच में एक समन्वय बढ़ना चाहिए जो इस क्राइसिस से दूर पाया जाएगा। हम सुरक्षाकर्मी किसी भी इंसिडेंट होता है उससे पहले हम यहाँ पर पहुँच जाते हैं और जब तक यहाँ का प्रशासन हमें रहने के लिए बंदोबस्त करता है, मतलब जब तक कोई भी समस्या का अंत नहीं होता है तब तक यहाँ हम डिप्लॉयमेंट होते हैं। इसके तहत मैं एक रिक्वेस्ट करूँगा पब्लिक को, जो शेल्टर ले रखे हैं, चाहे वो सरकारी शेल्टर हो या प्राइवेट शेल्टर बना रखे, उस शेल्टर में खाली earthquake से बचाव के लिए हम बनाए हैं, लेकिन उसके साथ साथ हमारे साथ अदर घटना भी हो सकता है। जैसे हमने रात के समय शेल्टर में सोते हैं, उसमें हमारे को सांप के द्वारा काटना या बिच्छू के द्वारा काटने का इंसिडेंट हो सकता है। मैं अनुरोध करूंगा जहां पर शेल्टर बनाया गया उसकी चारों तरफ से 1 फीट का एक ट्रेंच बनाया जाए, ताकि कोई भी सांप बिच्छू के द्वारा काटने पर जो इंसिडेंट होता है या जो घटना घटित होता है उससे बचाया जा सके। खाली हम फोकस नहीं करेंगे कि earthquake से हमें नुकसान हो रहा है, अदर नुकसान से भी देखना पड़ता है।
एक शेवटचा प्रश्न आपण शास्त्रज्ञ आहेत, या भूकंपाचे अभ्यासक आहेत, त्यांच्याकडनं घेऊया. आता या पुढच्या काळात काय, फक्त हे palghar आणि या सगळ्या डहाणू talsari भागामध्ये घडतंय, बाकीच्या राज्याबद्दल काय सांगाल अगदी थोडक्यामध्ये? आपण आता यापुढे काय करायचं?
भूकंप कोणीही टाळू शकत नाही. म्हणजे शासन काही कुठचाही शास्त्रज्ञ आतापर्यंत असा निर्माण झालेला आहे की तो भूकंप टाळेल किंवा भूकंप किती तारखेला किती वाजता किती क्षमतेचा येईल याबाबतचं संशोधन अजून झालेलं नाही, होणं सुद्धा अशक्य आहे, जवळपास अशक्य आहे, पुढच्या काळात होईल. पण मग भूकंप येत आहे तर प्रिपेअर्डनेसवर भर द्यायला पाहिजे.
तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
हा एक आव्हान मला करायचं आहे की लोकांनी जसं सांगितलं की दिवाळीपासून हे धक्के येतात, हे खरं आहे. आणि दिवाळीच्या नंतर आपण बऱ्याच वेळी अवेअरनेस कॅम्पेन घेतलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी घेतलेलं आहे आणि एक वेळी नाही घेतलेलं आहे, 2-3 वेळी घेतलेलं आहे. पण त्याच्यामध्ये ॲक्च्युली लोक येतात नाही.
त्यांचं पार्टिसिपेशन कमी आहे. आता त्यांना असं वाटतं की त्यांना सगळी माहिती आहे, हे सगळे आहे, तर ते अटेंड नाही करतात. आपण सिव्हिल डिफेन्सचे जे माणसं आहेत त्यांच्याकडून आपण अवेअरनेस कॅम्पेन दोन वेळी झालेलं आहे, आता तिसरी वेळी चालू आहे. तो मला फक्त हे आवाहन करायचं आहे की ज्यावेळी आपण हे करतो अवेअरनेस कॅम्पेन त्यामध्ये ते त्यांच्या पार्टिसिपेंट गरजेचं आहे, कारण की जर ते नाही आले तर आपण काय करू शकतो. हे त्यांच्यासाठी आहे, हे फक्त आवाहन करायचं आहे.
तर आपण एकंदरीत बघितलं की भूकंप कधी होऊ शकतो हे कोणीच सांगू शकत नाही आणि भूकंप टाळणं किंवा भूकंपाला टाळणं हे सुद्धा आपल्या हातात नाहीये. त्याच्यामुळे भूकंपाला सामोरं झाल्याशिवाय पर्याय नाही. फक्त फरक एवढाच आहे की आपण याची तयारी किती करतोय. आणि आता ज्या प्रकारे talsari आणि डहाणूमध्ये घटना घडल्यात त्याचा अनुभव लक्षात घेता राज्य या निमित्ताने किती तयार आहे हा सुद्धा विचार करण्याची गरज आता या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामुळे भूकंप होण्याची वाट न बघता त्याच्याबद्दल जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे आणि तेच हे या talsari डहाणूच्या घटनेनं आपल्याला दाखवून दिलंय. त्याच्यामुळे आपण धडा घेणार का हा खरा प्रश्न आहे.